सर्वांना माझा नमस्कार आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप सराव परीक्षा क्रमांक नऊ विषयी इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणी हा पेपर सोडवणार आहोत चला तर मग सुरू करूया प्रश्न पहिला पहा लुक ॲट द पिक्चर अँड चूज द करेक्ट ऑप्शन फॉर इट हे पिक्चर बघायचं आहे आणि आपल्याला कोणता ऑप्शन बरोबर वाटतोय त्याला रंगवायचं आहे याचं उत्तर येणार आहे चर्निंग म्हणजे घुसळणे चूज द करेक्ट ऑप्शन फॉर रायमिंग पेअर फ्रॉम द पोएम ऑन गोज द रिवर अँड आउट पास द मिल अवे डाऊन द व्हॅली अवे डाऊन द हिल तर इथे कोणतं रायमिंग वर्ड आलेला आहे ते बघायचं आहे मिल हिल क्वेश्चन थ्री फाइंड अ व रॉंग पेअर ऑफ अपोजिट वर्ड चुकीची जोडी ओळखायची आहे आपल्याला रिमोट फार रिमोट म्हणजेच दूर आणि फार म्हणजे पण दूर विच ऑफ द फॉलोइंग वर्ड इज नॉट रिलेटेड टू ब्रेकफास्ट ब्रेकफास्टशी संबंधित नसलेला शब्द आपल्याला शोधायचा आहे इथे येणार आहे राईस हाऊ मेनी टू लेटर वर्ड्स कॅन यू फॉर्म द वर्ड प्लीज प्लीज या शब्दापासून दोन अक्षरे किती शब्द आपण बनवू शकतो तर वन चूज द करेक्ट ऑप्शन फॉर ब्लँक स्पेस वी हॅव टू आईज बट वी सी डॅश पिक्चर आपल्याला दोन डोळे आहेत पण आपण टिंब टिंब पिक्चर पाहू शकतो वन पिक्चर मेक अ मिनिंगफुल वर्ड फ्रॉम गिवन लेटर ए ओ पी जी आय एम सी आर टी यापासून अर्थपूर्ण शब्द आपल्याला बनवायचा आहे याचं उत्तर येणार आहे पिक्टोग्राम हाऊ मेनी पंक्च्युएशन मार्क्स विल बी इन द फॉलोइंग सेंटेन्स बघा यट ही वॉज अ गुड मॅन इथे किती पंक्च्युएशन मार्क येणार आहेत बघा टू कम्प्लीट द डायलॉग चूजिंग द करेक्ट ऑप्शन स्नेहा एक्सक्यूज मी अंकल इज दिस युवर्स मिस्टर शर्मा ओ येस इट्स मईन मै मननाते पुढ़ अगदी बराबर थैंक यू सो मच चला जाऊ क्वेश्चन टेन कंप्लीट द फॉलोइंग सेंटेंस बाय चूजिंग द करेक्ट ऑप्शन स्मिता विल कम ऑन डैश ऑफ डिसेंबर, स्मिता डिसेंबरच्या या तारखेला येणार आहे मग आपलं ऑप्शन येणार आहे ट्वेंटी फिफ्थ पंचवीस 25 तारीख अशा पद्धतीने लिहिली जाते चूज अन आर्टिकल फॉर गिवन सेंटेन्स अवर क्लास वेन टू अ बिग गार्डन फॉर डॅश पिकनिक इथे कुठलं आर्टिकल येणार आहे तर अ पिकनिक चूज द सिंग्युलर फॉर्म ऑफ चिल्ड्रन त्याचा आन्सर येईल चाईल्ड चूज अ लेटर टू मेक ऑल वर्ड्स मिनिंगफुल इथे अर्थपूर्ण शब्द बनण्यासाठी कोणतं अक्षर घेता येईल एन अँड स्टँड फाईंड ऑड पेअर ऑफ रायमिंग वर्ड कुठला आन्सर येईल बघा पर्याय क्रमांक तीन कम सेम कम्प्लीट द कम्पॅरिझन ॲज डॅश ॲज टर्मरिक टर्मरिक म्हणजे हळद हळदीसारखं कसं इथे ऑप्शन ॲज टर्मरिक ॲज टर्मरिक इथे यल्लो पाहिजे होतं म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलं असतं क्वेश्चन सिक्स्टीन सॉल्व द रीडर I use needles and threads and scissors and buttons and all sorts of clothes. Who am I? Answer: tailor. 17 question. Which punctuation mark will be there at the end of sentence? But what could she do? Prashna chinna. Answer the question. देवा वॉन्ट अ पेन फ्रॉम हीज फ्रेंड व्हॉट विल ही से देवा काय म्हणेल जेव्हा त्याला पेन पाहिजे असेल प्लीज गिव्ह मी युअर पेन पुढे जाऊया क्वेश्चन नाईन्टीन कंप्लीट द फॉलोईंग मोटो सेव्ह ट्रीज सेव्ह अर्थ हाऊ मेनी डेज मेक वन लीप इयर इयर मध्ये किती दिवस असतात तीनशे सहासष्ट दिवस इट इज क्वॉर्टर टू थ्री विच क्लॉक शोज द करेक्ट टाईम तीनला पंधरा मिनटं कमी तर कोणतं घड्याळ आहे बघा अगदी बरोबर ऑप्शन थ्री पुढील प्रश्न आहे मेक युअर टीथ स्ट्रॉंग विथ ॲक्टिव्ह सॉल्ट अबाव अबाव ॲडवर्टाइजमेंट इज ऑफ कशाची ॲडवर्टाइजमेंट आहे टूथपेस्ट रीड द फॉलोईंग पॅसेज केअरफुली अँड आन्सर द फॉलोईंग क्वेश्चन परिच्छेद वाचून प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत बर्डस फ्लाय युजिंग देअर विंग्स देअर आर मेनी अदर थिंग्स दॅट हेल्प्स बर्ड्स टू फ्लाय बर्ड्स हॅव वेरी लाईट बॉडी देअर बोन्स आर वेरी स्ट्रॉंग बट हॉलो देअर फिदर्स हॅव स्पेशल शेप द फिदर्स आर अरेंज इन अ स्पेशल वे इन द विंग्स द विंग्स हॅव पॉवरफुल मसल्स Birds can move their wings easily in different ways. They flap, they flutter, they soar high into the air. They glide in the sky, they can turn his way or that was that way. As they help, they can see things from far away. They can land easily and safely. Question ahead how is the bird's body? Light. फाईंड ऑड मैन आऊट वेगळा पर्याय ओळखायचा आहे पिजन विच ऑफ द फॉलोविंग आर एडवर्ब बघा ॲडवप कोणता आलेला आहे सेफली पुढे जाऊया आता बुद्धिमत्तेकडे गटाशी जुळणारे पद लिहा एक्याऐंशी अठरा सत्तावीस चोपन्न बघा सर्वांची बेरीज नऊ येत आहे मग उत्तर येईल सात अधिक दोन बरोबर नऊ पर्याय क्रमांक तीन सरकार महर्षी या शब्दातील रच्या डावीकडील दुसऱ्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणते तर याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन म बारा जानेवारी दोन हजार चारला मंगळवार असल्यास त्याच वर्षीचा प्रजासत्ताक दिन कोणत्या वारी येईल बघा याचं उत्तर अगदी सोपं आहे पर्याय क्रमांक एक मंगळवारी तुमचे बाबा गाडी घेऊन शाळेत तुम्हाला सोडायला आले आहेत यावर तुम्ही काय कराल तर याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार बाबांना गाडी शाळेच्या बाहेर उभी करायला लावून शाळेत जाणार पुढील प्रश्न प्रश्न आकृतीसारखीच तंतोतंत असणारी आकृती उत्तराकृत्यांमधून शोधून तिचा पर्याय क्रमांक लिहा इथे उत्तर येईल पर्याय क्रमांक एक पुढील प्रश्न बारा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेवर तीन मीटर एक याप्रमाणे झाडे लावायचे ठरल्यास एकूण किती झाडे लागतील याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन सोळा राजेश पूर्वेला चालत गेल्यानंतर तो सरळ मंदिरात दरवाजातून गेला तर मंदिराच्या कोणत्या दिशेला दरवाजा असेल पर्याय क्रमांक दोन पश्चिम पुढील प्रश्नात डावीकडील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते उत्तर आकृत्यांमधून शोधा व त्यांचा क्रमांक लिहा बघा प्रश्नाकृती आहे आणि ही पाण्यातील आकृती आपल्याला शोधायची आहे याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन प्रश्नाकृती याचं उत्तर येणार रा आहे पर्याय क्रमांक तीन डावीकडील प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल पर्यायतून शोधून त्याचा पर्याय क्रमांक लिहा बघा ही आकृती आहे आरशातील आकृती कशी दिसेल पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर असणार आहे प्रश्न छत्तीस व सदतीस पुढील प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे अगदी तसाच संबंध तिसऱ्या व चौथ्या पदात आहे तो संबंध शोधा व प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा दोनशे त्रेपन्न चाळीस मग चारशे एकवीससाठी कोणता ऑप्शन म्हणजेच कोणती संख्या येईल इथे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन अठ्ठावीस सदतीसावा प्रश्न या आकृतीसाठी कोणता पर्याय येणार आहे पर्याय क्रमांक एक, एक। पाच वर्षापूर्वी राधा व श्याम यांच्या वयामध्ये सात वर्षांचा सा फरक होता तर आज त्यांच्या वयांमध्ये किती वर्षांचा फरक असेल उत्तर येईल सात वर्षे एकोणचाळीसावा प्रश्न गटात न बसणारा पर्याय ओळखा इथे उत्तर येणारा आहे पाचशे सत्तावीस आणि आकृत्यांमध्ये पर्याय क्रमांक चार प्रश्न एक्केचाळीसावा खालील प्रश्न आकृतीमध्ये विशिष्ट क्रम आहे तो लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती ओळखा पर्याय क्रमांक दोन पुढील प्रश्न खालील चिन्हांच्या मालिकेत प्रश्नचिन्हाचे ठिकाणी येणारा अचूक पर्याय क्रमांक लिहा इथे येणार आहे पर्याय क्रमांक तीन पुढील प्रश्न सोबतच्या आकृतीत आयतात बटाटे वडा आवडणारे लोक चौरसात कॉफी आवडणारे लोक वर्तुळात लाडू आवडणारे लोक त्रिकोणात दूध आवडणारे लोक दर्शवले आहेत तर दूध आवडणारे पण बटाटे वडा न खाणारे लोक किती याचं उतर येणार आहे पर्याय क्रमांक एक, एक नऊ चला पुढे जाऊया चव्वेचाळीसावा प्रश्न एका सांकेतिक लिपीत अक्षराऐवजी अंक वापरले आहेत अक्षरांचा व अंकांचा सा क्रम सारखा असेल असे नाही खालील माहितीचे निरीक्षण करून त्याखालील प्रश्न सोडवा बरोबर चारशे बत्तीस कमळ बरोबर दोनशे पंधरा नरम बरोबर तीनशे बासष्ट तर गरळ हा शब्द कसा लिहा याचं ये उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन चारशे एकतीस तुम्हाला शाळेतून घरी लवकर जाण्यासाठी खालीलपैकी कोणता पर्याय कराल तर याचं ये उत्तर येईल गुरुजींची परवानगी घेऊन घरी जाणार सेहेचाळीसावा प्रश्न खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येचा पर्याय क्रमांक लिहा ते उत्तर येईल पर्याय क्रमांक चार अठ्ठेचाळीस एका सांकेतिक लिपीत पाच बरोबर आठ सात बरोबर दहा चौदा बरोबर सतरा असे लिहिले जाते तर आठ ही संख्या कशी लिहाल तर याच्यासाठी उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन अकरा संख्या मला दोन पाच चार तीन एक दोन पाच चार एक पाच तीन दोन चार एक चार आठ सात पाच चार तीन एक दोन वरील संख्या मालिकेत किती लगतच्या अंकांची बेरीज येते पर्याय क्रमांक एक, एक चार सोबतच्या आकृतीत किती चौकोन आहेत पर्याय क्रमांक खाली आकृत्यांचा गट दिला आहे त्या गटाशी जुळणारी आकृती शोधा उत्तर उतरणार आहे पर्याय क्रमांक तीन पुढे जाऊया प्रश्न एक्कावनवा खाली दिलेल्या अक्षरमालिकेतील शेवटून बाराव्या अक्षराच्या उजवीकडील सातवे अक्षर कोणते ही जी अक्षरमाला दिलेली आहे त्याच्यावरून आपल्याला उत्तर काढायचं आहे उत्तर येणार आहे एक यू खालील चौरसातील रिकाम्या जागी कोणती संख्या योग्य ठरेल बघा याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार चार खालीलपैकी गटात न बसणारी आकृती ओळखा प्रश्न क्रमांक त्रेपन्नचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन प्रश्न चोपन्न खाली दिलेल्या सांकेतिक भाषेचा अभ्यास करून त्याखाली विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर पर्यायातून शोधा वाट बरोबर पंचेचाळीस थाट बरोबर त्रेपन्न मावा बरोबर बेचाळीस तर त्या भाषेत थाट माठ हा शब्द कसा लिहाल अगदी सोपा आहे याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन बत्तीस पंचावन्न पुढील प्रश्न एका रांगेत काही मुले होती त्यातील मधल्या मुलाचा क्रमांक चोवीसावा आहे तर त्या रांगेत एकूण किती मुले आहेत किती सोपा प्रश्न आहे बघा प्रश्न आहे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सत्तेचाळीस प्रश्न छप्पन्न खाली दिलेल्या आकृती मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती ओळखा इथे येईल उत्तर पर्याय क्रमांक एक प्रत्येक बाजू सात सेमी असणाऱ्या घनाकृतीचे एक सेमी बाजू असणाऱ्या छोट्या घनात रूपांतर करण्यासाठी किमान किती काप घालावे लागतील आणि एकूण किती लहान ठोकळे निर्माण करावे लागतील याचं उतर येणार आहे पर्याय क्रमांक तीन अठरा हजार तीनशे त्रेचाळीस भारतीय महाराष्ट्रीयन आणि गुजराती याच्यासाठी आपल्याला वेन आकृती सांगायची आहे याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार भारतामध्येच महाराष्ट्र आणि गुजरात आहे दोन वर्षापूर्वी आईचे वय मुलीच्या वयाच्या तिप्पट होते आठ वर्षापूर्वी आईच्या व मुलीच्या वयांची बेरीज बावन्न असेल तर आईचे आजचे वय किती तर याचं येणार आहे पर्याय क्रमांक एक पन्नास वर्षे प्रश्न साठवा त्रिकोणातील संख्या ओळखायची आहे आपल्याला याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक दोन एकशे बत्तीस प्रश्न एकसष्ट तीन सात सतरा एक्केचाळीस पुढील संख्या कोणती असेल उत्तर येईल नव्याण्णव दोनशे पंचवीस एकशे त्रेचाळीस एकशे पंधरा एकशे पाच पुढील संख्या येईल पर्याय क्रमांक एक एकशे एक चार गटात न बसणारे पद ओळखा यामध्ये उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन जी क्यू एच आर पुढील प्रश्न रिकाम्या जागा भरा एकशे पंचवीस डॅश पस्तीस डॅश दोन बरोबर एकशे ऐंशी या पदावलीचं उत्तर एकशे ऐंशी येण्यासाठी आपल्याला योग्य चिन्हांचा वापर करायचा आहे पर्याय क्रमांक एक हे उत्तर येणार आहे पासष्टावा प्रश्न इथे आपल्याला अक्षर आणि संख्यामाला पूर्ण करायची आहे ए ए, फोर सी हे उत्तर येणार आहे पाच सतरा सात या गटाशी साम्य असणारी संख्या कोणती पर्याय क्रमांक तीन या अक्षर मालिकेत, अंक मालिकेत लगतच्या दोन अंकांची बेरीज आठ येते असे किती वेळा दिसते याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक आठ या अक्षर मालिकेत फक्त तीन वेळा आलेली अक्षरे कोणती आहेत व्यवस्थित मोजायचं आहे ग ज आणि त ही अक्षरे तीन वेळा आलेली आहेत पुढील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागेक्रमाणे येणारी संख्या कोणती चार चौदा तेवीस एकतीस अडतीस चव्वेचाळीस याच्या पुढे येणारी संख्या आहे एकोणपन्नास पुढील चिन्ह मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी चिन्हे कोणती इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पुढील आकृती मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी आकृती कोणती इथे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक तीन एका सांकेतिक भाषेत दोन बरोबर सात चार बरोबर तेरा सहा बरोबर एकोणीस असेल तर चार गुणिले दोन अधिक सहा बरोबर किती तर याचं उत्तर तुम्ही काढलं तर उत्तर मिळणार आहे पर्याय क्रमांक एक चार एकशे दहा एका भाषेत ए बी सी डी साठी अनुक्रमे नऊ आठ सात सहा व शून्य हे अंक असतील तर बी गुणिले सी गुणिले ई अधिक ए वजा डी बरोबर किती याचं उत्तर येईल तीन किशोर एस टीतून जाताना त्याच्या उजव्या हाताची पूर्व दिशा होती एस टी दोन वेळा डावीकडे काटकोनात वळून पुढे गेली असता आता एस टीच्या समोरची दिशा कोणती असेल इथे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन दक्षिण दिशा सोबतच्या आकृतीत एकूण किती चौकोन आहे पर्याय क्रमांक चार चोवीस तर अशा पद्धतीने आपली प्रश्नपत्रिका सोडवून झालेली आहे लवकरच भेटून नवीन प्रश्नपत्रिका घेऊन नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय